शाळेला चाललो. काय खायलास?
कॉफी.
काय खायलास राज?
कॉफी सगळं खायला.
कॉफी संगत टोस्ट खायलास?
हो.
राजला मी दररोज कॉफी किंवा दूध, चहा वगैरे असं काही देत नाही. दूध पण तो जास्त पित नाही, त्याला नाही आवडत म्हणून. एखाद्या वेळेस मी बोरमिटा वगैरे टाकून पिते जेव्हा कधी तो मागितलं. आणि त्याला मी कॉफी वगैरे सांगत असते मध्ये कॉफी आहे म्हणून. तर आता राज इकडे घेत आहे टोस्ट आणि कॉफी, है ना राज?
हो.
उशीर व्हायला आज इच्छा होती राजला नाश्ता काहीतरी कर म्हणलं, खा म्हणलं, तर तो म्हणला मम्मा आज मला नाश्ता नाही करायचं आहे, कॉफी दे असं बोलला. कारण मी पण जास्त चहा वगैरे नाही घेत, तर मी पण जास्त चहा वगैरे नाही घेत. मी बनवलं माझ्यासाठी चहा. आणि सेम राज आणि मी आहे इथे काय खातो, टोस्ट आणि कॉफी, है ना Raj? Good morning.
Good morning. Good morning.
Good morning Raj.
Good morning mamma.
Good morning mamma.
Mamma
काय करायली मी?
तू
तुझं लक्ष नव्हतं माझ्याकडं? मी व्हिडिओ बनवायलेलं, तो अभ्यास करायला लक्ष आहे ना तुझं, माझ्याकडे लक्ष नव्हतं ना? मम्मा व्हिडिओ बनवत होती का? तुला सांगितलं नाही? तो अभ्यास करायला व्हिडिओ बनवायली म्हणून सांगितलं नाही तुला? तू काय लिहायलास? न न लाच, न न न लाच लिहिलास का?
न न न लाच हाय. कोण सांगितलं? मॅडमनी? अभ्यास करून या बोलले का? दाखव तुझं अक्षर. छान आहे. कुठल्या स्कूलमध्ये तू? कुठल्या स्कूल, कुठल्या वर्गात आहे?
UKG.
Junior KG. अच्छा. डोळ्याला काय झालं तुझ्या? दाखव इकडं. लागलं? काय लागलं? मुंगी चोले झोपेमध्ये? तू झोपी गेला होता का? कुठे झोपला होता तू? घरी झोपला होता रूममध्ये? रात्री चावली का सकाळी? सकाळी बघितलं तू बोली म्हणा. काय रात्री झोपेत चावली आणि सकाळी बघितलं का तू? करा अभ्यास. गुड बॉय, हुशार आहे राज. सगळं लिहिलं बघा राजनी, किती हुशार आहे. आता ते लिहा. काय ते दाखव. क ख ग घ लिहा ते. लिहा पूर्ण. पूर्ण झालं दाखवा मला.
तर या सगळेजण जेवण करायला. तुम्ही म्हणत असाल आता जेवण ते करते आणि अगोदरचा जो व्हिडिओ दाखवला ना तो त्याच्यामध्ये राज कसा बोलत होता वगैरे, तर तो काही दिवसापूर्वीचा व्हिडिओ होता. राज इतकं छान बोलत होता ना, थोडंसं लहान होता तेव्हा, म्हणजेच लहान म्हणजे जास्त एक 5-6 मंथ असेल त्याच्या अगोदरचा तो व्हिडिओ होता आणि तो अभ्यास करत होता तेव्हा मी तो व्हिडिओ घेतलेला होता. छोटासा व्हिडिओ तो याच्यामध्ये होता, म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावा. तर आज खूप सारं दुसरं पण काम होतं, त्यामुळे मी काय दिवसाचा ब्लॉग नाही बनवू शकले. म्हटलं तुमच्यासोबत राजच्या छान अशा गप्पा आणि क्यूटसा आवाज तुमच्यासोबत शेअर करावा, त्यामुळं तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. तर या सगळे जेवण करायला वगैरे आज मी बनवलेलं आहे माझी फेवरेट वांग्याची भाजी, चपाती, काकडी गाजर आणि वरण भात. तर छान असा आजचा दुपारचा स्वयंपाक झालेला आहे. खूप सारं काम आवरून झाल्यानंतर लागलेली होती भूक, म्हटलं लगेच जेवण वगैरे करून घ्यावं. आणि संध्याकाळचं मी माझं वर्क वगैरे करून घेतलं, थोडंसं वर्क होतं ते कंप्लीट केलं आणि त्यानंतर घरातली पण कामं वगैरे होती ना ते सगळे आवरून घेतली. कामं वगैरे म्हणजे म्हणा आज खूप सारे कपडे धुतलेले होते, ते सगळ्या घड्या वगैरे मारून ठेवायच्या होत्या आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे सगळा केलेला होता संध्याकाळचा, ते पण मला किचन वगैरे हे सगळं आवरून घ्यायचं होतं आणि नंतर फ्रीजमध्ये पाण्याच्या बॉटल भरून ठेवायच्या होत्या. तर सगळ्या बॉटल वगैरे भरून ठेवल्या आणि थोडंसं संध्याकाळचं जेवण ना लवकरच झालेलं होतं. तर राजला आणि मला आज खायचं होतं टरबूज, तर त्यामुळे राज म्हटलं मम्मा आज आपल्याला टरबूज खायचं आहे, कारण दुपारीच खायचं होतं पण आम्हाला काही वेळ भेटलेला नाही. पण जेवण झाल्यानंतर मला पण आठवलं की टरबूज खायचं आहे आणि राजला पण आठवलं. जेवण थोडंसं लवकर झाल्यामुळं कामं आवरत आवरत थोडंसं स्पेस झालेला होता पोटामध्ये माझ्या पण आणि राजच्या पण. म्हटलं छान असं टरबूज खाऊन घेऊयात, तर घेतला आम्ही. आता लगेच आम्ही घेतोय कट करायला आता.
त्याच्यासोबत मी आणि राज मस्त असं एन्जॉय करत होतो, खेळत होतो. तर फॅमिली, पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल आणि पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल ना, तर लवकरात लवकर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं का. आणि त्यासोबत ना बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून त्याचं फर्स्ट नोटिफिकेशन तुम्हाला येईल सर्वात अगोदर. जेव्हा मी व्हिडिओ टाकेल ना, त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल. त्यामुळे सर्वात अगोदर सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. तर छान असं आमचं जेवण झालं, काम वगैरे आवरलं. त्यानंतर घेतलं आम्ही टरबूज चिरायला. तर आम्ही आता टरबूज वगैरे चिरून घेतो आणि लगेच खाऊन घेतो. म्हणजे मला लवकरात लवकर राजला झोपवायचं आहे, कारण लवकर मॉर्निंगला सध्या लवकर उठायची सवय वगैरे लावते मी राजला ना, त्यासाठी. तर असा होता आजचा हा व्हिडिओ. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर फॅमिली.